मी वाल्मिक कराड, केज पोलीस ठाण्यात खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना मी पुणे सीआयडी ऑफिस पाषाण इथं सरेंडर होतोय. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघतील त्यात मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवता मला जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे. अशा पद्धतीचा व्हिडिओ माध्यमांमध्ये देत 22 दिवस गायब असलेला वाल्मिक कराड आज पुणे सीआयडीच्या पाषाण ऑफिसला शरण आला. साधारण आज दुपारी 12:30च्या दरम्यान खासगी स्कॉर्पिओ गाडीतनं तो शरण आला. एकीकडं हा व्हिडिओ पुढे येत असताना दुसरीकडं कराड हा सीआयडी ऑफिसमध्ये दाखल झाला होता. यावरूनच मग वाल्मिक कराड याचं सरेंडर होणं हे प्लॅनिंगने झालंय का याची शंका सध्या व्यक्त केली जाते. दुसरीकडं काल धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृहावर झालेली भेट, त्याच पद्धतीनं संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख, जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराड सरेंडर करण्याविषयी केलेली वक्तव्य या सगळ्यामुळे संपूर्ण प्लॅन करून वाल्मिक कराड आज सरेंडर झाल्याच्या चर्चांनी जोर पकडलाय. पण कराडच्या सरेंडर होण्यापूर्वी नेमकं काय काय घडलं, तो कुठे होता, या सगळ्या चर्चांमध्ये काय समोर आलं समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. खरं तर वाल्मिक कराड 2 दिवसांमध्ये पुणे इथं सरेंडर करणार आहे अशा बातम्या आधीपासूनच येत होत्या. याच दरम्यान काही राजकीय घडामोडीही घडल्या. त्यानंतर आज वाल्मिक कराडने सरेंडर केलंय, पण त्यापूर्वी पुण्यात काय काय आज झालं ते पाहूयात. तर पुणे इथल्या सीआयडीच्या मुख्य कार्यालयाबाहेर आज सकाळपासूनच हालचालींना वेग आला होता. पोलिसांनी या परिसरात मोठा बंदोबस्त तैनात केला होता. त्यामुळे वाल्मिक कराड सरेंडर होणार आहे या चर्चांनी जोर पकडला. त्यानंतर मात्र पोलिसांनीच आपला बंदोबस्त कमी केलाय असं माध्यमांनी सांगितलं. त्यामुळं कराड येतो की नाही असा प्रश्नही उपस्थित झाला. याच दरम्यान सकाळीच या परिसरात परळी तालुक्यासह बीड जिल्ह्यातनं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड समर्थकांनी चांगलीच गर्दी केली होती. पाषाण परिसरात ठिकठिकाणी दोन दोन गाड्या पार्क करून काही लोक उभी होती. या गाड्यांचं पासिंग हे बीड आणि नगर जिल्ह्यातलं असल्याचं सांगण्यात येतंय. काही गाड्यांवर भगवानगडाचे स्टिकर सुद्धा होते. दरम्यान जमलेले कार्यकर्ते हे कुठल्याही प्रसार माध्यमांशी बोलायला तयार नव्हते. अगदी थोड्याच वेळात माध्यमांमध्ये एक व्हिडिओ आला ज्यात वाल्मिक कराड मी सरेंडर करतोय असं सांगत होता आणि तो व्हिडिओ येताच पुढच्या क्षणी एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधनं walmik karad cid ऑफिसच्या गेटमधनं आतमध्ये आला. MH 23 BG 2231 ही पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ ही काही सीआयडीची नाहीये, तर ती खासगी मालकीची आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याला त्याच्या खासगी गाडीने कसं काय येऊ दिलं असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. दरम्यान वाल्मिक कराड ज्या गाडीतनं सीआयडी कार्यालयात आला ती गाडी अनिता शिवलिंग मोराळे या नावाच्या व्यक्तीच्या नावे असून शिवलिंग मोराळे ही व्यक्ती बीड जिल्ह्यातल्या पालीची रहिवाशी आहे अशी माहिती मिळतेय. तर शिवलिंग मोराळे हा मंत्री धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचंही बोललं जात आहे, पण याबाबतची अधिकृत माहिती लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान वाल्मिक कराड हा गाडीतनं उतरला, लगेचच माध्यमांचे प्रतिनिधी त्याच्या मागे धावायला लागले. वाल्मिक अण्णा काय झालंय तुम्ही बोला असं म्हणत प्रतिनिधी त्यांना बोलायची विनंती करत होते, पण हात जोडत एकही शब्द न बोलता वाल्मिक कराड सीआयडीच्या अधिकाऱ्यांच्या स्वाधीन झाला. यावेळी कराडच्या गळ्यात उपरणं आणि हातात भगवा धागा असल्याचं दिसून आलं. तो गाडीतनं उतरताच तिथं उपस्थित समर्थकांनी त्याच्या भोवती कडं केल्याचं सुद्धा दिसून आलं. त्यानंतर वाल्मिक कराड आतमध्ये गेल्यावर पोलिसांनी समर्थकांना गेटच्या बाहेर काढलं. लगेचच सीआयडीचे अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रशांत बुर्डे यांच्याकडनं वाल्मिक कराडची चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्याला आता केस कोर्टासमोर ऑनलाईन किंवा प्रत्यक्षपणे हजर केलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान वाल्मिक कराड जेव्हा शरण आला तेव्हा त्याच्यासोबत परळीतले 2 नगरसेवक सुद्धा होते असाही दावा केला जातोय. विशेष म्हणजे वाल्मिक कराड पुण्यामध्ये सीआयडीच्या ऑफिसमध्ये शरण आल्यानंतर काही माध्यमांनी कराड सोबत आलेल्या कार्यकर्त्यांशी बातचीत केली. त्यामध्ये नगरसेवक शरद मुंडे यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती जे आरोप केले जात आहेत ते खोटं असल्याचं म्हटलंय. इतकंच नाही तर मी परवापासून त्यांच्यासोबत आहे, परवापासून कराड पुण्यातच होते, त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवले, त्यामुळे ते इतके दिवस समोर आले नाहीत, खोट्या गुन्ह्यात कुणीही भिणारच ना अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांना दिली. तर दुसऱ्या एका कार्यकर्त्याला जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही रात्री कुठं होता, त्यावेळी तो असं म्हणाला की आम्ही देवाला गेलो होतो, वाल्मिक कराड मला अक्कलकोटच्या मंदिरात भेटले असा दावा त्याने केलाय. पण उत्तर देताना एकंदरीतच कार्यकर्त्यांची धांदल उडाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्यामुळे वाल्मिक कराड नेमका कुठं होता, त्याच्यासोबत कोण कोण होतं, तो राजरोसपणे पोलिसांना हुलकावणी देत फिरत होता का, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. या सगळ्या चर्चांमध्ये वाल्मिक कराड हा गेल्या काही दिवसांपासून पुण्यातच असल्याचं म्हटलं जातंय. आज सकाळी कराडचा व्हिडिओ येतो काय आणि दुसऱ्या मिनिटालाच तो पाषाण सीआयडी कार्यालयात हजर होतो काय, यातूनच वाल्मिक कराड याचं सरेंडर होणं हे प्री प्लॅन्ड होतं अशी ही टीका राजकीय वर्तुळातनं व्हायला लागली आहे. तसंच वाल्मिक कराड सरेंडर करत असेल तर सीआयडीची पथकं, बीडचे पोलीस आजपर्यंत काय करत होते असाही प्रश्न उपस्थित होतोय. आता या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवरनं सुद्धा अनेक तर्क लावले जात आहेत. खरं तर बीडमध्ये 28 डिसेंबरला मोर्चा निघाल्यानंतर सुरेश धसांपासून ते बजरंग सोनवणेपर्यंत सगळ्यांनी वाल्मिक कराडला अटक करण्याची मागणी जोर लावून धरली. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या आरोपींची मालमत्ता सीज करण्याचे आदेश दिले, तसेच अकाउंटही फ्रीज करण्यात आली. बायको, जवळचे सहकारी सगळ्यांची कसून चौकशी झाली आणि त्यानंतर मात्र वाल्मिक कराडचा फास आवळला गेलाय अशा चर्चा झाल्या. अशातच काल 30 डिसेंबरला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची बातमी माध्यमांमध्ये आली. त्यातही मुंडेंनी सोशल मीडियावर पोस्ट करत आपल्या मंत्रालयासंदर्भात ही भेट असल्याचं ट्विट केलं.
त्यानंतर मात्र या दोघांमध्ये वाल्मिक कराडविषयी चर्चा झाली असून आता कराडला सरेंडर होण्याचे आदेश देण्यात आले असे आरोप विरोधकांकडून करण्यात आले. त्यामुळे भेटीमागे सुद्धा वाल्मिक कराडचं सरेंडर होणं हे प्लॅन झालं का अशी ही चर्चा सध्या होताना दिसतीये. दुसरीकडे वाल्मिक कराडचं अशा पद्धतीनं सरेंडर होणं हे संशयास्पद असल्याचे आरोप अनेक नेत्यांनी केलेत. या संदर्भात बोलताना शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय की अटक झाली ते चांगलं काम झालं, पण वाल्मिकनं यापूर्वी सरेंडर का केलं नाही? राजकीय द्वेषातनं आपल्यावर कारवाई झाल्याचा दावा करत असेल तर तो इतके दिवस इकडं तिकडं का पळत होता? याआधीच सरेंडर करायचं होतं. आता पोलीस आणि सीआयडी पुढे पारदर्शक तपास करण्याचं आव्हान आहे. पोलिसांनी त्याला मर्डरच्या गुन्ह्यात अटक झाली आहे की दुसऱ्या कोणत्या हे स्पष्ट करावं. या संदर्भात बोलताना जितेंद्र आव्हाडांनी वाल्मिक कराड सर्व काही सेट केल्यावर पोलिसांना शरण आलाय असा दावा केलाय. वाल्मिक कराड शरण येणार आहे हे मी आधीच सांगितलेलं, या प्रकरणी आधीच सेटिंग झालेली आहे. हे सगळं सेट करण्यासाठी इतके दिवस लागले. वाल्मिक कराड खंडणीविषयी बोलतोय, हत्येविषयी बोलत नाही. आत्ताच्या केसमध्ये जे अधिकारी आहेत त्यांनीच त्याला मदत केली आहे, त्यामुळं त्याच्यावरती 302चा गुन्हा दाखल होणार नाही, कारण याचा बाप कॅबिनमध्ये बसलाय राज्याच्या राजकारणात आणि आतापर्यंत इतके मोठे आरोप कुठल्याच मंत्र्यावर झालेले नाहीत अशी टीका आव्हाडांनी केली आहे. तर संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत 3 दिवस कराड पुण्यात होता हे समजलं कसं नाही? धनंजय मुंडेंनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आज वाल्मिक कराड शरण आला. मुंडे फडणवीस भेटीत काय घडलं, शरण यायला 22 दिवस का लागले असे प्रश्न उपस्थित केलेले पाहायला मिळतात. तर दुसरीकडे खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर 22 दिवस पोलीस सीआयडी वाल्मिक कराडला पकडू शकलेली नाहीये. इतकंच नाही तर आज सरेंडर होताना हा कराड स्वतःच्या गाडीत येतो. महाराष्ट्र पोलीस आणि गृह खात्याचं याहून मोठं अपयश असू शकत नाही अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. अंजली दमानिया यांनी सुद्धा वाल्मिक कराडांच्या अटकेवरती शंका उपस्थित केली आहे. वाल्मिक कराड यांनी शेवटचा कॉल 17 तारखेला पुण्यातनं केला होता आणि आज 31 डिसेंबरला ते पुण्यातच सरेंडर झाले. याचा अर्थ ते पुण्यातच होते. त्यामुळे आपली पोलीस यंत्रणा आणि गृह मंत्रालय कॉम्प्रोमाइज आहे का असा प्रश्न पडतो. हे सगळे राजकारणी एकमेकांच्या हातात हात घालून आहेत, त्यांच्या सगळ्यांशी संबंध होते असं त्यांनी म्हटलंय. तर अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंकेंनी वाल्मिक कराडचं शरण येणं हे पोलीस आणि सीआयडीचं अपयश आहे अशी सुद्धा टीका केल्याचं पाहायला मिळतंय. थोडक्यात या सगळ्या प्रकरणात सीआयडीने फास आवळून वाल्मिक कराडला शरण यायला भाग पाडल्याची एक चर्चा, तर दुसरीकडे वाल्मिक कराड हा त्याच्या आकाच्या सांगण्यावरनं फुल प्लॅनिंगने सरेंडर झालाय अशी दुसरी चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर पोलीस नेमकं कोणत्या गुन्ह्यामध्ये त्याची चौकशी करतात, हत्येच्या गुन्ह्याबाबत काही चौकशी होते का आणि या संदर्भात पुढची कारवाई काय होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, खरंच हे सगळं प्लॅनिंगने घडलंय का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.